राधे राधे. रोजच्यासारखं आजही सकाळी उठून मी माझं आवरलं आणि नंतर जे माझं काम आहे देवपूजा, ती मी केलेली आहे. आणि आता छान देवपूजा करून, पण हा इकडे सगळा राडा तर तो आहे. आज आम्ही नाश्त्याला केली होती इडली, तर त्याचा. आणि ह्या आहे शेजारच्या काकू. तर आता आम्हाला सगळ्यांना, आईला, मला आणि काकूंना जायचं आहे शिवमंदिरामध्ये, म्हणून त्या आलेल्या आहेत आणि आई आता आवरत आहे. माझं आता सगळं आवरलं, आईचंही आवरलेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे मंदिरामध्ये जायला. आज आमच्या मागे थोडीशी गडबड आहे. मग लवकर मंदिरामध्ये जायचं, पटपट पूजा करायची आणि लवकर घरी रिटर्न यायचं आहे, कारण घरी आहे संध्याकाळी एक पूजा. कुठली पूजा? तर श्रावण महिन्यातली आज आहे शिवरात्र आणि या शिवरात्रीच्या दिवशी करायचं आहे पार्थिव शिवलिंग आणि त्याचं पूजन. तर हे आहे संध्याकाळी. आई नेहमी प्रदीप मिश्रा यांचं शिवपुराण हे ऐकत असते. मग बहुतेक त्यांनी सांगितलेलं आहे आणि मागच्या वर्षी आईने ही पूजा केली होती, म्हणून यावर्षी आता आज आम्ही ती पूजा करणार आहे. तर इकडून त्या पूजेसाठी आम्हाला धोत्र्याचं फूल, फळ आणि आणखी हरळ वगैरे काय बरंच काही घेऊन जायचं आहे, म्हणूनही थोडा त्यात वेळ जाणार आहे. मग लवकर लवकर पूजा करून आम्हाला रिटर्न निघायचं आहे. तर इथे मी फुलं तोडून घेते. मी रोजच देवासाठी इथली फुलं तोडते, आज कळ्या तोडते, कारण संध्याकाळी त्या पूजेसाठी लागणार आहे म्हणून. तर हे आहे मंदिर इथे डोंगराच्या पायथ्याशी आणि हा तो डोंगर आहे जो मी कालचा व्हिडिओ अपलोड केला होता मत्स्योदरी देवीचा. ती मत्स्योदरी देवीची ती समोरची बाजू आहे आणि ही मागची साईड आहे. तर आता आमची पूजा सुरू झालेली आहे आणि पूजेला थोडासा वेळ लागतो. म्हणजे मलाही आता थोडंसं, पहिले मी खूप पटपट पूजा करायची, पण आता थोडीशी निवांत करते.
आई आणि
मलाही थोडा वेळ, ह्या दोघी आहेत त्यांना, त्या थोडासा पूजेसाठी थोडा जास्तीचा वेळ घेतात. इथे उंबरही आहे आणि महादेव नंदीची तर पूजा करतातच, परत उंबरही आहे, मग तिथेही थोडासा वेळ जातो. आणि हे मंदिराचा मागचा मंदिराच्या बॅक साईडला हा महादेव आहे आणि मंदिरामध्येही एक महादेव आहे. तर इथेही तेवढीच ती पूजा करतात आणि तेवढीच पूजा ते मंदिरातल्या महादेवाचीही करतात. म्हणून आम्हाला इथे तरी रोज अर्धा पाऊण तास तरी जातोच. म्हणजे मंदिरात यायचं म्हटलं तर येणं जाणं, पूजा हे सगळं करायचं म्हटलं तर एक तास हा मंदिरात रोज जातोच. पण चांगलं वाटतं मंदिरामध्ये येऊन पूजा करून, कारण थोडंसं डोकं शांत होतं. सकाळी उठल्यापासून डोक्यात म्हणजे काहीतरी टेन्शन, काहीतरी भनभन अशी सुरूच असते. मग मंदिरात आलं की फ्रेश वाटतं, डोकंही थोडं शांत होतं. आणि मग घरी जातानाही, म्हणजे हे मी माझं सांगते, पण सगळ्यांनाच तसं होत असेल, घरी जाताना मग माणूस इथून फ्रेश माइंडनी घरी जातं. म्हणून मग आता मंदिरामध्ये जायचा कंटाळा आता मला येत नाही. पहिले मी मंदिरामध्ये जास्त नाही जायचे, पण आता कधी मंदिरात जाण्यासाठी नाही म्हणत नाही, म्हणून मग आम्ही रोज मंदिरात येतोच. तर आता हे घरी येऊन आई बनवत आहे शिवलिंग. हे मातीचं म्हणजे चिखलाचं शिवलिंग आई बनवत आहे. तर तिचं बऱ्यापैकी आता बनवून झालेलं आहे आणि मीही हे शिवलिंग बनवणार आहे. तर मला पूजा म्हणजे मी पण पूजा करायची असं काही माझं फिक्स नव्हतं, पण आईने सांगितलं अशी अशी पूजा आहे, शिवलिंग पण बनवायचं आहे, म्हणून मग म्हटलं ठीक आहे आपण पण करू पूजा. थोडंसं चांगलंही वाटलं, थोडंसं इंटरेस्टिंग पण वाटलं, शिवलिंग पण बनवायचं आहे म्हणून मग मीही तयार झाले आणि आई जसं बनवते आहे मग त्यानुसारच मी पण आता शिवलिंग हे बनवत आहे. आपण हे चिखल माती खेळायचं हे असं कुठं करतो ना, पण हे शिवलिंग बनवण्याच्या निमित्ताने ते करायला मला जरा चांगलं वाटलं. तर हे शिवलिंग बनवताना पहिले खाली बेलाचं पान ठेवायचं आहे. मी खाली रुटीचं पानही घेतलं, कारण जेव्हा मी हे मातीचं बनवेल पाटावर तर ते खाली चिटकणार ते शिवलिंग, म्हणून पहिले एक पान घेतलं आणि मग त्याच्यावर बेलाचं पान ठेवलं आणि मग मी आता हे बनवत आहे. मी हे शिवलिंग बनवायला स्टार्ट केलं तेव्हा मला खूप चांगलं वाटलं, पण नंतर मग थोडंसं बनत बनत आलं होतं, पण मग नंतर आला मला कंटाळा. कंटाळा आला म्हणजे माझं डोकंही नंतर दुखत होतं, थोडंसं बोर झाल्यासारखंही वाटत होतं, पण ते सगळं बाजूला ठेवून मला हे कंप्लीट करायचं होतं आणि ते चांगलंही बनवायचं होतं. मला थोडंसं असंच होतं, म्हणजे एक काम खूप जास्त वेळ मी करू शकत नाही, थोडंसं केलं की मला बोर होऊन जातं. तर आता बऱ्यापैकी माझे जे महादेव आहेत ते बनलेले आहेत आणि आईचं तर कंप्लीट झालेले आहेत आणि ती त्या शिवलिंगाला वरून तूप लावती आहे, कारण तूप लावल्यावर तो व्यवस्थित एकदम चोपडाही होतो. आणि मग आता आपण संध्याकाळी पूजा करणार आहे, त्याच्यावर अभिषेकही करणार आहे, पाणी, दूध, दही हे सगळं त्याच्यावर पडणार आहे. तर मग ते ती माती अशी मेल्ट होत नाही, वितळत नाही. तर तूप लावल्यावर ते एकदम चोपडं होऊन जातं आणि मग जर आपण पाणी लावलं तर त्याला भेगा पडतात आणि मग ते फुटायची थोडीशी भीती असते. म्हणून मग आई म्हटली की त्याला वरून सगळं झाल्यानंतर प्लेन करण्यासाठी तूप लावायचं. मग मीही आता बऱ्यापैकी हे जे माझं शिवलिंग आहे ते बनत आलेलं आहे आणि नंतर मग छान वाटलं, जे बोर होत होतं ते गेलं, कारण आता माझं सगळं कंप्लीट झालं होतं ना, मग मला चांगलं वाटलं. तर हे असं असं बनवलेलं आहे मी शिवलिंग.
आणि आईचंही हे पूर्ण बनलेलं आहे. ती वरून तूप लावते, मी आणखी तूप नाही लावलेलं, पण मी त्याला अशोक सुंदरीच नाही बनवली आणि आईने बनवली होती. तर नंतर मग मीही तिथे अशोक सुंदरी बनवली, तूप लावलं. आता हे पूर्णपैकी कंप्लीट माझं शिवलिंग झालेलं आहे. मग बरंचसं सामान आणखी जमा करायचं होतं. सामान म्हणजे हे बेलाचे पान, नागिनीचे पान असं.
कशाचे हा?
तर आमच्या इथे ओपन स्पेसमध्ये, कॉलनीमध्ये ओपन स्पेस आहे, तिथे एक मंदिर आहे आणि त्याच्या बॅकसाईडला आहे बेलाचं झाड.
नागिनीचे.
तर ते बेलाचे पान मी आणि त्या शेजारच्या काकू बेल आणायला हे आलेलो आहे. आणि नंतर मग त्या दुसऱ्या एका शेजारच्या काकूंकडे नागिनीचे पानही आहेत, तर तेही आता मी त्यांच्याकडून घेणार आहे. तेही त्यांच्याकडे मस्त एकदम फ्रेश फ्रेश असे नागिनीचे पानं आहेत.
काकू, काकू.
आता हे सगळं घेऊन मी घरी आलेली आहे आणि आईची संध्याकाळच्या पूजेची तयारी आता सुरू आहे.
हम्म.
दुपारचे 3 साडेतीनच वाजलेले आहेत, पण नंतर लेट नको व्हायला, पूजा संध्याकाळी 7 वाजता सुरू होणार आहे.
दोन कांदे कशाला, दोन कशाला?
मग हे सगळं पूजेचं सामान जमा करायला थोडासा वेळ लागेल, म्हणून ती लवकरच तिचं ताट भरणं सुरू आहे.
लवंग, इलायची, पान.
तर त्या शेजारच्या काकूंनाही काहीतरी पाहिजे होतं. शेजारच्या काकू म्हणजे त्यांचं नाव आहे शेळके काकू, त्यांनाही काहीतरी पाहिजे होतं आणि मलाही त्यांच्या घरून काहीतरी आणायचं होतं. मी आता या काकूंच्या घरी आलेले आहे. सकाळपासून जवळजवळ मी 3-4 वेळेस यांच्याकडे चकरा मारलेल्या आहेत. आणि आता नंतर बघितलं तर यांचं पूजेची सगळी तयारी झाली होती. यांनी खूप सुंदर असं हे पूजेचं ताट बनवलेलं आहे. हे बघून मला खूप छान वाटलं.
म्हणलं त्यांनी वाटेमध्ये ठेवलं.
आणि त्यांनी सगळं जे जे काय पूजेचं त्यांच्याकडे साहित्य वगैरे लिहिलेलं होतं त्यांनी हे सगळं तयार केलेलं आहे.
मग तिनं असं मोकळंच ठेवलं.
तर त्यांनी मला नंतर बनवलेला आहे चहा.
बिसलेरी का?
मग चहा घेऊन मी आले आहे आमच्या घरी आणि बघते तर आमचं बरंचसं सामान हे भरायचं बाकी होतं. मग मीही ते सामान भरायला आता आईला हेल्प करत होते आणि पटपट ते सामान त्या ताटामध्ये मी ठेवत होते. तर आईला वेळ का लागला, मग मी तिला विचारलं आल्यावर एवढा वेळ काय केलं, तर ती काहीतरी सामान घेताना वरून सज्जावरून काहीतरी सामान घेत होती आणि मग त्या शिडीवरून ती पडायला आली होती, म्हणून मग ती घाबरली आणि मग ती थोड्या वेळ तिथेच बसलेली होती. पण मला तिनं हे तेव्हा नाही सांगितलं, नंतर ती त्या काकूंना सांगत होती. काकू असंच आल्या होत्या तेव्हा मग तिने मला हे सांगितलं की तू विचारत होती एवढ्या वेळ काय केलं, का नाही ताट भरलं. तर मग नंतर ती मला सांगते की मी पडायला आले होते आणि मला खूप घाबरल्यासारखं होत होतं, म्हणून मग मी थोड्या वेळ तिथेच बसले होते. तर मग आता सगळं पटपट आवरून आमचं सगळं ताट हे भरून झालेलं आहे आणि आता संध्याकाळ झालेली आहे, पूजेची वेळ झालेली आहे. मी संध्याकाळी अंघोळही केली, नवीन कपडे घालून मी माझी तयार आहे. तर आता इथे मी काय पूजेचं सामान वगैरेच ठेवणं सुरू आहे. म्हणजे टीव्हीवर पूजा लागणार आहे, मग ते जसं सांगतील तशी पूजा करायची. तर ती पूजा जवळजवळ 1 तास असते आणि एकदा पूजेला बसलं की उठायचंही नसतं, म्हणून मग सगळं सामान 1 तास तिथे आणून ठेवायचं होतं. आणि आमच्या दोघींचीही पूजा होती म्हणून दोघींनाही उठता येणार नाही आणि पप्पाही बाहेर गेलेले होते, म्हणून मग आमचं सगळं आम्हाला पहिलेच आणून ठेवायचं होतं. आणि आज आमचा बराचसा वेळ याच्यातही गेला की आमची टीव्हीचं रिमोट हे खराब झालेलं होतं आणि मग ते पप्पा बाहेरून बघून आले होते 1-2 ठिकाणी, पण तिथे ते भेटलं नव्हतं. मग नंतरही ते संध्याकाळी गेले, मग तो बराच वेळ गोंधळ सुरू होता. मग त्याच्यातही आमचा 1-1.5 तास गेला. मोबाईलवरही मी ते ॲप वगैरे घेऊन टीव्हीचं चॅनल चेंज करायचं ट्राय करत होते, पण ते काही झालं नाही. मग नंतर रिमोटच मिळालं, मग तेव्हा सगळं मग आमची नंतरची प्रोसेस पुढं सुरू झाली. म्हणूनही थोडंसं आम्हाला नंतर म्हणजे एंड टायमिंगला थोडीशी गडबड झाली. एवढं दुपारपासून आम्ही आवरत होतो तरीही काही ना काही एखादी दोन गोष्टी ह्या विसरतच होत्या. मग जसं जसं लक्षात येईल तसं ते आम्ही करत होतो. मग इथे मी नंतर रांगोळीही काढली आणि आता एक 5 मिनिटातच पूजा सुरू होणार आहे. आता हे आमचं पूजेचं सगळं सगळं साहित्य, एक ना एक साहित्य आम्ही लक्ष करून ह्या ताटामध्ये इथे आणून ठेवलेलं आहे. आणि बरोबर 7 वाजता ते जे प्रदीप मिश्रा जे आहे ते पूजा स्टार्ट करणार आहे. मग 7 वाजला आम्ही इथे एकदम रेडी पाहिजे. आणि ते थोडीशी पूजा फास्टही सांगतात, म्हणजे मागच्या वर्षीचा आईचा आणि त्यांचा एक्सपिरियन्स की ते खूप पटपट सांगतात, म्हणून मग सगळं सामान तिथेच पाहिजे, म्हणजे आपल्याला लगेच ती पूजा पटकन करता येते. तरीही एवढं सगळं असूनही शेवटी माझं ते जे काटेरी फळ असतं धोत्र्याचं ते विसरलंच होतं. विसरलं होतं म्हणजे आमच्याकडे एकच होतं आणि बाकी शेळके काकूंकडे होते. तर मग ते नंतर माझ्या लक्षात आलं, मग मी ते पटकन जाऊन आणलेलं आहे.
मनोकामनाओं की पूर्ति के लिए महामृत्युंजय जाप व पोथी पाठ तथा अन्य जानकारी हेतु संपर्क करें 7879780667 9575044096।
एखादा दिवा इथं लावायचा असतं ना, तेलाचा दिवा एखादा.
नाही, तुपाचाच लावायचा, ते लाव ना ते मधला मोठा.
अधिक ध्यान उस पर देना चाहिए जो हमारे पास है, उस पर नहीं जो हमारे पास नहीं है.
आता मी मोबाईल रेकॉर्डिंग करण्यासाठी सेट करून ठेवलेला आहे, पण मला नाही वाटत 1 तासाची पूजा या मोबाईलमध्ये रेकॉर्ड होईल, कारण एवढा स्पेस मोबाईलमध्ये सध्या तरी नाही आहे. तर बघू किती रेकॉर्ड होतं आहे आणि काय. पण अशी माझी तरी इच्छा आहे की बऱ्यापैकी रेकॉर्ड व्हायला पाहिजे. तर तुम्ही हे शिवपुराण बघता का आणि हे शिवरात्रीची पूजा तुम्ही केली आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे ज्यांना टाईम आहे, ज्यांना एवढा सगळा टाईम हे पूजेची तयारी करण्यासाठी आहे त्यांच्यासाठी मी बोलते आहे. पण ज्यांना टाईम नाही आहे तर मग ते तर नाहीच करू शकत, कारण खूप वेळ म्हणजे एक दिवस आमचा पूर्ण या पूजेच्या तयारीमध्येच गेलेला आहे.
ग्राम चाय के साथ 250 ग्राम शक्कर भी मुफ्त है।
लाल राजा इलायची चाय.
लो
मी तेच म्हणलं दोन आणले मग. नैवेद्य.
आप देख रहे हैं देवाधिदेव महादेव की उपासना का महापर्व श्रावणी शिवरात्रि की पावन वेला में अंतर्राष्ट्रीय कथा प्रवक्ता भागवत भूषण परम पूज्य पंडित प्रदीप जी मिश्रा सीहोर वाले के साथ ऑनलाइन परम फलदायी शिव महारुद्राभिषेक का श्री कुबेरेश्वर धाम सीहोर मध्य प्रदेश से सीधा प्रसारण।
डोळ्याला पाणी बिणी लावून टाकतो.
उसका गौरी और गणेश बनाकर भगवान शंकर का जो शिवलिंग बनाया है उसी के पास में उसको रखना है।
त्याने बनवलं.
दो गोल सुपारी आपके पास में है, तीन गोल सुपारियां लिखी थी जिसमें से दो गोल सुपारी के गौरी गणेश बनाकर आप वहीं शिवलिंग के पास में उसको रख लीजिए।
गौरी गणेश.
पार्थिव लिंग का निर्माण आपने कर लिया है, उसी का अभिषेक बड़े भाव से करेंगे और आनंद के साथ करेंगे।
ह्याच्यात ठेवा सगळ्या या गौरीन ते का पानावर ठेवायचं.
कुछ थोड़ा बहुत अगर आगे पीछे होता है तो टेंशन ना ले, श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलते रहें, बाबा का नाम लेते रहें, नमः शिवाय बोलते रहें, ओम नमः शिवाय बोलते रहें और बाबा का स्मरण करते रहें। अभिषेक प्रारंभ होगा। आप और हम सब विद्वत ब्राह्मणों के साथ में मिलकर इस पवित्र अवसर पर श्रावण की इस पवित्र शिवरात्रि का अभिषेक।
त्यांनी पान ठेवलं का?
ठेवलं गणपती, त्याने गणपतीच फोटो ठेवला का?
बोलिए गजानन गणपति महाराज की उमापति महादेव की सदगुरुदेव भगवान की हाथ जोड़ लीजिएगा।
जय, जय, जय।
हाथ जोड़ करके अपने कुल देवी देवताओं का स्मरण करें, गुरु मंत्र का जाप करें। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज
मंगलं पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि
मंगलम भगवान शंभो मंगलम वृषभध्वज
मंगलं पार्वतीनाथ मंगलाय तनोहर।
पाटात ठेवलं.
सर्वमंगल्यमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके
हा, काकूनी छोट्या पाटावर ठेवलं. छोटा नाही का?
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी
आपल्याकडे कुठे छोटा?
ते नव्हतं का ते स्टीलचा.
नमोस्तुते।
बाएं हाथ से सीधे हाथ में 3 बार जल लेकर के पी लीजिएगा। ओम केशवाय नमः।
केशवः पुनातु।
ओम माधवाय नमः।
माधवः पुनातु।
ओम नारायणाय नमः।
नारायणः पुनातु माम्।
एक आचमनी जल लेकर के हाथ धो लीजिएगा। हस्तौ प्रक्षालनम अथ पवित्रीकरणम। अपने बाएं हाथ में अक्षत जल रखिएगा, सीधे हाथ से जल का मार्जन करें अपने ऊपर। ओम अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा।
आता आमची पूजा ही कंप्लीट झालेली आहे आणि पूजा करून खूप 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 चांगलं वाटलं. आणि पण प्रॉब्लेम हा झाला की मग रेकॉर्डिंग सुरू असताना कुणाचा मेसेज की कॉल काहीतरी आलं आणि मग रेकॉर्डिंग बंद पडली तर आणि ते माझ्या लक्षातही नाही आलं. पण ठीक आहे, रेकॉर्डिंग नाही झालं, पण स्वतःला तर म्हणजे खूप प्रसन्न असं वाटलं पूजा करून. आणि आता हे जे शिवलिंग आहे त्याचं आम्ही थोड्या वेळाने घरीच पाण्यामध्ये विसर्जनही करणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, काही कमेंट असतील तर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की जाऊन लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.